MPSCचे मागच्या याच्यामध्ये पण बॅच घेतलेली होती पहा, की आता नव्या ह्याला सामोरं कसं जायचं याच्याविषयी बऱ्याच शंका आहे, संभ्रम आहेत. तर कमी काळामध्ये जास्त आउटपुट काढायचं कसं याच्याविषयीचे पहिल्या ह्याच्यात पण घेतले होते. आत्ता पण एक GSचा अप्रोच बॅच आपण म्हणता येईल तसा अप्रोच बॅच घेतली. तशी ती आता MPSCसाठीची नवीन GS handle कसं करायचं याच्यासाठी जी अप्रोच बॅच आहे ती आत्ता 20 मार्चला सुरू होते पहा. आणि त्याचा हेतू असा आहे की कमी काळामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला समजावं, जास्तीत जास्त तुम्ही त्याच्यामध्ये पुढं जावं. आणि यामध्ये आठवड्यातले एक दिवस 2-2.5 तास त्याचा असेल दर शनिवारी, आणि ते साधारणतः 2-2.5 महिने चालेल. प्रत्येक GS 1 history किंवा त्यानंतर सोसायटी, जॉग्रफी काय काय चाललं आहे त्याच्यात, आपल्याला काय करायला पाहिजे, PYQचा आधार कसा घ्यायला पाहिजे, त्या ॲनालिसिस कसं करायला पाहिजे, उत्तरं कशी द्यायला पाहिजे, याच्याविषयी एक कॉन्फिडन्स निर्माण करणे हा त्याचा हेतू आहे. आणि मग एक्सपेक्टेड क्वेश्चन काढले काय काय प्रकारचे, म्हणजे तुमच्या एक 2-2.5 महिन्यामध्ये साधारणतः आपल्याला त्याची पूर्ण एक आउटलाईनच यायला पाहिजे. त्याच्या दृष्टीने MPSCची ही एक ॲप्रोच बॅच म्हणून डेव्हलप केलेली जी आहे की तुम्हाला एक ॲप्रोच मिळाला पाहिजे, तुम्हाला वाटलं पाहिजे की असं हां आपल्याला हे जमू शकतं आहे, आणि त्या कॉन्फिडन्सनं तुम्ही मग तुमचा अभ्यास पुढचा प्लॅन करू शकता. त्याच्या दृष्टीनं पण ती चर्चा केलेली आहे. म्हणून MPSCमध्ये ज्यांना आता नवा पॅटर्न आलेलाच आहे, डिस्क्रिप्टिव्हला जायचं आहे, त्यांच्या लोकांच्यासाठी ही MPSC mains डिस्क्रिप्टिव्हची GSची approach batch आहे. तुम्हाला वाटतं की आपल्याला उपयोग पडेल तर याचे रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. याच्यातल्या बेसिक चर्चा आधी पण झालेल्या आहेत. याचा बऱ्याच जणांनी असं नोंदवलेलं आहे की नक्की एक डिरेक्शन मिळालेलं आहे. तर त्याच्या दृष्टीनं तुम्ही विचार करा आणि काही डिटेल्स हव्या असतील तर माझ्याकडे किंवा या मार्गेच्या आपल्या नंबरवर संपर्क करा. MPSC new pattern, descriptive pattern, approach batch GSसाठीची.